मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजनेसाठी सर्व शासकीय यंत्रणा कामाला. जिल्हाधिकारी नाशिक शर्मा यांचे महिलांना नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलं.
नमस्कार, मी जलज शर्मा, जिल्हाधिकारी नाशिक. महाराष्ट्र शासनाने महिलांचे आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य व पोषणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे. ह्या योजनाच्या अंतर्गत 21 ते 65 वर्षाची महिलांना दर महिन्याला 1500 रुपयाची आर्थिक मदत भेटणार आहे. मोठ्या प्रमाणावर ह्या योजनाबद्दल आम्हाला फील्डमधून प्रतिसाद भेटत आहे. नारी शक्ती दूत या नावाची ॲपवर कोणतीही महिला किंवा कोणताही व्यक्ती ॲपवर नोंद करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त जवळची अंगणवाडी सेविका, आपले सरकार सेवा केंद्र, CSC केंद्र, ग्रामसेवक अशा प्रकारची भरपूर यंत्रणा, ज्याबद्दल आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यांच्याशी संपर्क करून सुद्धा तुम्ही तुमची नोंदणी करू शकतात. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या मध्यस्थ किंवा एजंटची गरज नाही आहे. शासनाने प्रत्येक पातळीवर यंत्रणा उभी केलेली आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्ही ह्यामध्ये नोंदणी करू शकतात. माझी अपेक्षा आहे की ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त महिला त्याचा सहभाग देतील आणि आमची जे सर्व यंत्रणा आहे ते तुमची नोंदणी करण्यासाठी तत्पर आहे. मला पूर्ण विश्वास आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये जे ज्यांची निवड होणार आहे त्यांना आम्ही लवकर ते लवकर ह्याचा लाभ मिळवून देणार आहे. धन्यवाद.